या माध्यमातून आपल्या मतदारांसाठी केलेल्या कामाचा लेखाजोखा प्रत्येक विधानसभा क्षेत्रातील, प्रत्येक लोकसभा क्षेत्रातील मतदारांसमोर लोकप्रतिनिधी मांडला पाहिजे, हा त्यांचा आग्रह राहिला. आणि तीच परंपरा रक्षाताईंच्या माध्यमातून या ठिकाणी समर्पण या कार्यवृत्तांचं अहवालाचं प्रकाशन माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. आणि वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की साधारणतः या मतदारसंघामध्ये 1400च्या वर लहान मोठे खेडे आहेत आणि या साऱ्या खेड्यांपर्यंत जाण्याचा प्रयत्न एक खासदार म्हणून रक्षाताईंनी केलेला दिसतोय. या बरोबरीला एक आपलं त्या प्रत्येक गावामध्ये काही ना काही काम झालं पाहिजे. 1400 गावं संपर्कासाठी अतिदुर्गम भागापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत असताना जनतेची अपेक्षा असते की माझ्या गावामध्ये काहीतरी छोटं मोठं का होईना काम केलं पाहिजे. आणि मला आनंद आहे या ठिकाणी की रक्षाताईंनी या बहुतांशी गावापर्यंत काही ना काही छोटं लाख रुपयाचं असेल, 5 लाखाचं असेल, या 5 वर्षामध्ये प्रत्यक्ष काम त्या ठिकाणी उभं केलं. आणि हे काम अत्यंत जिकिरीचं होतं, मेहनतीचं होतं. त्याचबरोबरीला संसदेमध्ये अनेक प्रश्न त्या ठिकाणी मांडलेत, अनेक प्रश्न सुटलेत. आणि मग त्यामध्ये रेल्वेचे प्रश्न असतील, नॅशनल हायवेचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, नागरी व्यवस्थांचे असतील, अपंगांचे प्रश्न आहेत. अपंगांसाठी शिबिर भरवले, सर्वसामान्य जो दिव्यांग आहे त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी माननीय नितीनजी गडकरींच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आपल्या खानदेशमध्ये 16,000 कोटी रुपयाच्या नॅशनल हायवे आणि अन्य कामांच्या याला मंजुरी मिळाली आणि बहुतांशी कामं आज आपल्याकडे सुरू असल्याचं आपण पाहतोय. निव्वळ या ठिकाणी सिंचनाच्या कामाला प्राधान्य दिलं गेलं. माननीय गिरीश भाऊ आहे, मागच्या कालखंडामध्ये उमा भारती होत्या, नितीन गडकरी साहेब आहेत, माननीय हरिभाऊ जावळे, रक्षाताई, मी अनेकांनी या ठिकाणी आपल्या मेगा रिचार्जसाठी प्रयत्न केले आणि आज मेगा रिचार्जचा प्रकल्प जवळपास मार्गी लागण्यामध्ये आहे. आणि मला आशा आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घातल्यानंतर या मेगा रिचार्जच्या कामाला निश्चित मान्यता मिळेल. खानदेशमधल्या या चोपडा, यावल, रावेर, शिरपूर या साऱ्या तालुक्यांना याचा लाभ होणार आहे. आणि जोपर्यंत मेगा रिचार्ज स्कीम आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत या भागातली बागायती पुढच्या कालखंडामध्ये जिवंत राहणार नाही, असा हा जीवन मरणाचा प्रश्न या ठिकाणी सोडवावा अशी आमची अपेक्षा आहे. विविध प्रश्न मार्गी लावत असताना अनेक प्रकल्प या ठिकाणी आमच्याकडे यावेत अशी आमची अपेक्षा आहे. आणि यासाठी गेल्या अनेक दिवसामध्ये काही प्रकल्पांना मान्यता मिळालेली आहे. आमची ही मागणी कायम राहिलेली आहे की या खानदेशमध्ये कृषी विद्यापीठ झालं पाहिजे.
आणि या कृषी विद्यापीठ राहुरी म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले कृषी विद्यापीठाचं विभाजन करून या ठिकाणी कृषी विद्यापीठ व्हावं अशी आमची मागणी आहे. आणि या संदर्भामधला रिपोर्ट जो आहे तो पॉझिटिव्हली राज्य सरकारकडे आलेला आहे. याबाबतही आपण निश्चित विचार करावा. या महाराष्ट्र आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये हॉर्टिकल्चर कॉलेजला मान्यता मिळाली आहे, पशुवैद्यकीय महाविद्यालयाला मान्यता मिळाली आहे. या ठिकाणी आमच्या टिश्यू कल्चरचं संशोधन केंद्र आहे, केळी संशोधन केंद्र आहे, त्याला मान्यता मिळाली आहे. या सर्वांसाठी आम्ही जमीन त्यांच्या नावावर वर्ग करून दिलेली आहे. या मत्स्य संशोधन आहे, मत्स्य कॉलेजेस या विषय अनेक प्रकल्पांना या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. या मान्यतांना आता वेग यावा, त्याला पूर्णत्वासाठी निधी मिळावा अशी आमची या ठिकाणी आपल्याकडे मागणी राहणार आहे. आजच माननीय नितीन गडकरी साहेबांशी चर्चा करत असताना त्यांना विनंती केली, म्हणजे आत्ता मी सकाळी पाहिलं तर आमच्या या याच्यासाठी येणाऱ्या जेवढ्या काही गाड्या होत्या, जेवढे प्रवासी या ठिकाणी येत होते, तर ते आमच्या टोल नाक्यावर तो टोल मागायचा, सर्वजण टोल भरायचे. पण एका कार्यकर्त्याने मला असं सुचवलं की टोल माफ करण्यासाठी तुम्ही सांगा. आणि माननीय गडकरी साहेबांशी आज मी चर्चा केली किंवा आमचा टोल जो आहे गेल्या अनेक वर्ष फेकरीच्या गेटवर आम्हाला टोल भरावा लागतो, हा टोल आम्हाला माफ करून द्या. आणि गडकरी साहेबांनी लेखी पत्र मला आता दिलेलं आहे आत्ता ताबडतोब की या येणाऱ्या 1-1.5 महिन्याच्या आत हा फेकरेवरचा टोल जो आहे तो बंद करण्यात येईल, असे एक महत्त्वाचा निर्णय माननीय गडकरी साहेबांनी या ठिकाणी घेतलेला आहे. भुसावळ शहरासाठी अनेक विकास कामांना आपण पैसा दिलेला आहे. या बरोबरीला आज आपल्या रेल्वे गेटच्याही या ठिकाणी आपण भूमिपूजन केलेलं आहे. रेल्वेच्या 160 वर्षाच्या कालखंडानंतर आज पहिल्यांदा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आलेल्या सरकारने या ठिकाणी हा प्रश्न 160 वर्षानंतर मार्गी लागला. असे अनेक प्रश्न जे वर्षानुवर्ष प्रलंबित होते ते या ठिकाणी आपल्या माध्यमातून मार्गी लागलेले आहे. राज्याच्या सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे आणि यासाठी आदरणीय पंतप्रधानांनी पंतप्रधान आवास योजना सुरू केलेली आहे. आणि आपल्याकडे आम्ही मागणी केली होती की या पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून आमच्या भुसावळ शहरातल्या या नागरिकांना लाभ मिळाला पाहिजे. मागच्या कालखंडामध्ये रेल्वेचे काही प्रकल्प येणार पण या ठिकाणी रेल्वे हद्दीमधील अतिक्रमण रेल्वे विभागाने काढून टाकले. अनेक लोक त्या ठिकाणी बेघर झाले, शेकडो लोक त्या ठिकाणी बेघर झाले. या शहरामध्ये अनेक असे आहेत की ज्यांना घर नाही आहे. अनेक व्यक्ती अशा आहेत की ज्या भाड्याच्या घरात वर्षानुवर्षे राहत आहेत. स्वतःचं घर मिळावं हे त्यांचं स्वप्न आहे, परंतु आर्थिक स्थितीमुळे यांना घर मिळू शकत नाही. माननीय पंतप्रधानांची जी योजना आहे या योजनेच्या माध्यमातून आमच्या भुसावळ शहरासाठी आपल्या याच्यातनं घर मंजूर व्हावेत आमची मागणी होती आहे. आणि यासाठी प्राथमिक स्वरूपाचा पाठपुरावा आम्ही केला. त्यातल्या पहिल्या 350 घरांना मान्यता मिळाली. त्या ठिकाणी 350 घरांना मान्यता मिळाली, ते पत्र आपल्याकडे प्राप्त झालं.
कालच आपल्या कार्यालयाकडनं 5000 भुसावळ शहरातील नागरिकांना मोफत घरं देण्याच्या संदर्भामध्ये तत्वतः मान्यता देण्याच्या संदर्भामध्ये प्रश्नाला त्यावर माननीय मुख्यमंत्री अधिक त्याच्यावर माहिती आपल्याला देतील. पण या भुसावळ शहरामधल्या 5000 लोकांना जे ज्यांचे बेघर आहेत, जे भाड्याच्या घरामध्ये राहतात, ज्यांना या ठिकाणी अतिक्रमित होते त्यांना आपण उठवलेलं आहे, अशा 5000 लोकांना विनामूल्य मोफत घर देण्याच्या योजनेचा लाभ माननीय मुख्यमंत्री देतील अशी माझी अपेक्षा आहे आणि तसं त्यांनी या ठिकाणी निर्णय घ्यावा अशी माझी त्यांच्याकडे मागणी आहे. विविध मागण्या आपल्या नेहमीच चालत असतात, परंतु या ठिकाणी जे मंजूर झालेले प्रकल्प आहेत ते तातडीने पूर्ण व्हावेत अशी माझी अपेक्षा आहे. आणि रक्षाताईंनी अत्यंत चांगलं काम केलं. या ठिकाणी अनेक ठिकाणी संपर्क असेल, प्रकल्प असेल, यासाठी रेल्वेचे कामं, रेल्वे मोठ्या प्रमाणावर गतिमान झाली, वेगवेगळ्या नवीन रेल्वे गाड्या सुरू झाल्या, रेल्वे गाड्यांना थांबे या ठिकाणी मिळाले आणि आणखी पुढच्या कालखंडामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटकडे, केंद्र सरकारकडे असलेल्या योजनांना वेग येईल अशी माझी अपेक्षा आहे. मी या निमित्तानं रक्षाताईंच्या या अहवालाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छाही देतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देत असून आपले आभार मानतो की तुम्ही चांगला प्रतिसाद नेहमीच आम्हाला दिला आहे. या ठिकाणी 89 पासून 91 पासून सातत्याने 91 ते 98 आपल्या 2019 8 निवडणुका या ठिकाणी आपल्या झाल्या आणि त्यातील सर्व खासदारांना आपण चांगलं सहकार्य केलं, याच्यासाठी आपण साऱ्यांनी मदत केली आणि आपल्याकडनं अपेक्षा आहे की सबका साथ सबका विकास यानुसार विकासाच्या दृष्टिकोनातून सरकार पावलं उचलत आहे, असं सहकार्य भावी कालखंडामध्ये विकासासाठी आपण द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत आहोत ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, एक अभ्यासू मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्रीजी देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो की आपण जनता जनार्दनाला संबोधित करावं.
आमचे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक आदरणीय नाथाभाऊ खडसेजी, केंद्र सरकारचे रक्षा राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरेजी, चेनुभाऊ संचेतीजी, ज्यांच्या कार्यवृत्तांताचं प्रकाशन आपण केलं, ते या विभागाच्या लोकप्रिय आणि कार्यक्षम खासदार रक्षाताई खडसे, सन्माननीय आमदार हरिभाऊजी जावळे, या भुसावळचे लोकप्रिय आमदार आमचे मित्र संजय सावकारे, जळगावचे आमदार राजूमामा भोळे, नगराध्यक्ष रमण भोळे, उपनगराध्यक्षा लक्ष्मीताई मकासरे, जामनेरच्या नगराध्यक्षा साधनाताई महाजन, सीमाताई भोळे, RK Yadav, आमचे मित्र चंद्रकांतजी सोनवणे, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्वच सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम रक्षाताईंचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या परंपरेला साजेस अशा प्रकारचा आपल्या कार्याचा अहवाल, समर्पण हा अहवाल आज या ठिकाणी प्रकाशित केला. नाथाभाऊंनी सांगितलं, भारतीय जनता पक्षामध्ये रामभाऊ म्हाळगींनी ही परंपरा सुरू केली. भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक लोकप्रतिनिधी हा जनतेला उत्तरदायी असला पाहिजे आणि जनतेच्या उत्तरदायित्वातनं 5 वर्षामध्ये त्यांनी काय नेमकं काम केलं या कामाचा लेखाजोखा हा जनतेपुढे त्यांनी मांडला पाहिजे. जी जनता आपल्याला निवडून देते त्या जनतेकरता 5 वर्ष आपण नेमकं काय करू शकलो हे त्या जनतेला सांगणं आपलं कर्तव्य आहे आणि ते समजून घेणं हा जनतेचा अधिकार आहे. आणि आज त्याच परंपरेला साजेसं काम हे रक्षाताईंनी समर्पणच्या माध्यमातून या ठिकाणी केलं आणि म्हणून त्यांचं खरोखर मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि अहवाल तर कोणी काढू शकेल, पण खऱ्या अर्थानं गेल्या 4-4.5 वर्षामध्ये ज्या प्रकारे रक्षाताईंनी खासदार म्हणून काम केलं, सुरुवातीला माननीय आमचे नरेंद्र मोदीजी पंतप्रधान महोदय यांच्या नेतृत्वात या भारतामध्ये अनेक तरुण खासदार निवडून आले आणि खऱ्या अर्थानं सबका साथ सबका विकास या घोषणा देत या तरुण खासदारांनी भारताच्या लोकसभेमध्ये प्रवेश केला. ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळी रक्षाताई केवळ तरुण खासदार होत्या, पण आज मात्र आपण हे सांगू शकतो की त्या तरुण आणि कार्यक्षम खासदार आहे. अशा प्रकारचं 4.5 वर्ष सातत्याने काम त्यांनी केलं. सगळ्यात महत्वाचं जर काही असेल यात, विकासाची कामं तर प्रत्येक गावात झाली, रेल्वेच्या योजना आल्या, पिण्याच्या पाण्याच्या योजना आल्या, धरणांच्या योजना आल्या, पण सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर लोकसंपर्क. खरं तर आपल्या संपूर्ण रचनेमध्ये खासदारांचा मतदारसंघ इतका मोठा असतो, की एका खासदारकींच्या पंचवार्षिकमध्ये मतदारसंघाच्या प्रत्येक गावात तर सोडाच, पण 50% गावापर्यंत देखील खासदारांना पोहोचता येत नाही. याचं कारण वर्षाला किमान 4 महिने खासदारांना संसदेमध्ये उपस्थित राहावं लागतं आणि उर्वरित वेळी वेगवेगळे कार्यक्रम आणि त्यातनं लोकसंपर्क सांभाळायचा. अशा परिस्थितीमध्ये मी तर अनेक खासदार असे बघितले आहेत की जे 4-4 5-5 वेळा निवडून आले पण कधीही मतदारसंघातल्या सगळ्या गावांपर्यंत पोहोचू शकले नाही. पण केवळ 4.5 वर्षामध्ये रक्षाताई मतदारसंघातल्या 95% गावांपर्यंत पोहोचल्या आणि जिथे पोहोचू शकल्या नाही त्याही ठिकाणी विकास कामाच्या रूपानं त्यांनी पोहोचण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की नाथाभाऊंचं मार्गदर्शन आणि त्या मार्गदर्शनात झालेलं रक्षाताईंचं काम हे अत्यंत पथदर्शी अशा प्रकारचं काम आहे. आणि म्हणून या पक्षामध्ये आमचे जे खासदार आहेत, जे उत्तम प्रकारे काम करतायत, यांचं मी अतिशय मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आज देखील अनेक कामांचं या ठिकाणी आपण लोकार्पण केलं, भूमिपूजन केलं. आपले आमदार संजय सावकारे असतील की ज्या भुसावळमध्ये सातत्याने लोकांच्या कसोटीला खरे उतरतात आणि आम्ही एकत्रित काम केलं, आमचे मित्र आहेत, मी सातत्याने पाहतो सभागृहात ते अत्यंत ऍक्टिव्ह आहेत, लोकांमध्ये जातात, विकासाची कामं करतायत आणि या सगळ्या कामातनं आज आपण बघितलं की अतिशय चांगल्या कामांचं या ठिकाणी आपण भूमिपूजन किंवा लोकार्पण केलं. हे जे 3 रेल्वेचे उड्डाण पूल आहेत, आज याच्या माध्यमातनं इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांना फायदा होणार आहे. आज आपण विचार करा किती लोकांना अडवणूक त्या ठिकाणी होते, किती आपली संसाधनं नष्ट होतात. पण मला हे सांगितलं पाहिजे, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये रेल्वेचं जे काम झालंय ते अभूतपूर्व अशा प्रकारचं काम आहे. या देशामध्ये मोदीजींचं सरकार येण्याच्या आधी जवळजवळ हजारो अनमॅन्ड रेल्वे क्रॉसिंग होते. म्हणजे ज्या ठिकाणी रेल्वे क्रॉसिंगवर कोणी नसायचं, भगवान भरोसे. आपण बघितलं की काय ऍक्सिडेंट व्हायचे, एखादी बस येत राहायची, रेल्वे त्याला धडकायची. आज केवळ 4 वर्षामध्ये देशामध्ये एकही अनमॅन्ड रेल्वे क्रॉसिंग राहिलं नाही. 100% ठिकाणी रेल्वे क्रॉसिंगवर सिग्नलिंग, त्या ठिकाणी जी काही बॅरिकेटिंग आणि त्या ठिकाणी माणसं, अशी संपूर्ण व्यवस्था उभी राहिली. आणि त्यासोबत आपल्याला माहिती आहे, जुन्या काळामध्ये रेल्वेचा उड्डाणपूल बनवायचा म्हणजे एक दिव्य काम होतं. आज जर संकल्पना केली तर 20 वर्षांनी ती साकारली जायची, परंतु गेल्या 4.5 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये रेल्वे मंत्रालय, नितीनजींचं PWD मंत्रालय आणि महाराष्ट्राचं PWD मंत्रालय आम्ही एकत्रित येऊन एक करार केला, एक स्पेशल कंपनी स्थापन केली आणि या कंपनीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 250 अशी उड्डाणपूल आम्ही तयार करतो आहोत. त्यामुळे कुठेही प्रमुख रस्त्यावर आता अशा प्रकारचा उड्डाणपूल नाही अशी अवस्था राहणार नाही. पण मी विशेष अभिनंदन करतो की यामध्ये रक्षाताईंनी सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे पहिल्या टप्प्यात जे पूल मंजूर झाले त्यामध्ये हे 3 पूल या ठिकाणी आपल्याला रेल्वे क्रॉसिंग करता त्या ठिकाणी मंजूर झाले आहेत आणि त्या माध्यमातून लोकांना एक मोठं या ठिकाणी दिलासा हा मिळणार आहे. यासोबत मेगा रिचार्ज स्कीम जी खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचं संपूर्ण भाग्य बदलू शकते आणि जगातली आठवं आश्चर्य म्हणून ज्या मेगा रिचार्ज स्कीमकडे पाहिलं जाईल, खऱ्या अर्थानं इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा आतून स्त्राव हा ज्या प्रकारे त्या ठिकाणी होतो आणि त्याच्यातनं हा मेगा रिचार्ज करायचा, जगातला आठवा अजुबा तयार करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि मी उमा भारतीजींचं आणि त्याचप्रमाणे आपले नितीन गडकरीजींचं अभिनंदन करेन. नाथाभाऊ असतील, गिरीश भाऊ असतील, या ठिकाणी हरिभाऊ असतील, रक्षाताई असतील, सगळ्यांनी प्रचंड याचा पाठपुरावा केला आणि या माध्यमातून आम्ही मागच्या काळात याचा DPR बनवण्याकरता केंद्र सरकारकडनं मंजुरी घेतली, त्याच्या सगळ्या मान्यता घेतल्या आणि आता हा DPR तयार झालाय आणि 6,000 कोटी रुपयाचा DPR आता त्या ठिकाणी पहिल्या टप्प्याचा आपल्याला सादर झालेला आहे. आणि मी विश्वासानं सांगतो, माननीय गडकरी साहेबांनी, माननीय मोदी साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की या DPR सादर झाल्याबरोबर त्याला मान्यता मिळेल आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मेगा रिचार्ज स्कीम होऊन या भागाचं संपूर्ण चित्र हे आपण बदलू. मागच्या काळामध्ये नाथाभाऊ असतील, आता जलसंपदा मंत्री म्हणून गिरीश भाऊ असतील, या जिल्ह्यामध्ये जी काही कामं झाली ती आपल्याच युतीच्या काळामध्ये झालेली कामं आहेत आणि मी विश्वासानं सांगतो की यापुढे देखील ही सगळी कामं या ठिकाणी पूर्ण करून या जिल्ह्याचा चेहरा बदलण्याचं काम आपण करू. आज या निमित्ताने नाथाभाऊंनी अनेक विषय मांडले, विशेषतः आपलं जे कृषी विद्यापीठ आहे त्याच्या विभाजनाचा मुद्दा सातत्याने त्यांनी लावून धरला, त्या संदर्भात कमिटीचा रिपोर्ट आलाय, तो पॉझिटिव्ह.